जिंतूर तालुक्यातील बोरी येथील जिल्हा परिषद शाळेच्या एकोणावीसशे त्र्याऐंशीच्या दहावीचा वर्गमित्रांची तब्बल बेचाळीस वर्षानंतर भेट झाली. बंध मैत्रीचा स्नेह संमेलनात अनेकांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. रविवार दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सर्व वर्गमित्रांचे शाळेच्या गेटवर फटाक्यांची आतिषबाजीने तसेच जिल्हा परिषद प्रशालेच्या लेझिम पथकाने स्वागत केले. प्रशालेच्या मैदानावर सजवलेल्या व्यासपीठावर या स्नेहसंमेलनाची फीत कापून उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंठा येथील सेवानिवृत्त शिक्षक हरिरामजी तिवारी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून परभणी येथील दिनकरराव पेडगावकर, श्रीमती ताईबाई भाईकर, शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण रांजवण, उपमुख्याध्यापक संतोष चिद्रवार, डॉक्टर प्रभा मोरे आदींची उपस्थिती होती. सामूहिक राष्ट्रगीत गायनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर लक्ष्मण चौधरी यांनी प्रतिज्ञा, रवींद्र देशमुख यांनी वृत्तपत्राचे वाचन, तर जीवन देशपांडे यांनी स्वागत गीत गाऊन कार्यक्रमात रंगत आणले. राजेश बियाणी, विष्णू डाके, राजगोपाल काबरा, संजय राखोंडे, सीमा डंक, राधा चौधरी, लक्ष्मण चौधरी, सखाराम सोगे, जीवन देशपांडे व शिवाजी खापरे यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष व पाहुण्यांचा सन्मानपत्र, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. डॉक्टर प्रभा मोरे खैरे यांनी सेवानिवृत्त शिक्षक श्री तिवारी पेडगावकर व भाईकर बाई यांना सन्मानित केले. एकोणावीसशे त्र्याऐंशी बॅचचे ज्या वर्गमित्रांचे व शिक्षकांचे निधन झाले आहे त्यांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आले. कैलास घातगिने यांनी श्रद्धांजली गीत सादर केले. बंध मैत्रीचे हा लोगो व प्रशालेचे छायाचित्र असलेले सन्मानचिन्ह सर्व वर्गमित्रांना शिक्षकांच्या हस्ते देण्यात आले. दिनकरराव बेडगावकर, ताईबाई भाईकर, प्रवीण रांजवण सरांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय समारोप तिवारी सरांनी केला. एकोणावीसशे त्र्याऐंशीच्या वर्गमित्रांच्या वतीने यावेळी बोरी प्रशालेला science lab with digital pen drive software, microscope भेट देण्यात आले. डॉक्टर प्रभा मोरे, संजय राखोंडे, नेमिनाथ जैन, लक्ष्मण चौधरी, प्रभावती नरवडे यांच्या हस्ते मुख्याध्यापक प्रवीण रांजवण यांनी ते स्वीकारले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नेमिनाथ जैन यांनी केले. आभार प्रदर्शन विष्णू डाके यांनी केले, तर राजेश बियाणी यांच्या पसायदानाने स्नेहसंमेलनाची सांगता झाली. शेवटी जैन वाचनालयास भेट देण्यासाठी सर्व वर्गमित्रांना वाजत गाजत आणण्यात आले. ग्रंथालयाच्या वतीने गुलाब पुष्प व ग्रंथ देऊन मित्रांचे, तर शाल, पुष्पगुच्छ व ग्रंथ देऊन शिक्षकांचे मीना जैन व नेमिनाथ जैन यांनी स्वागत केले. बोरीतील सर्व वर्गमित्रांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पुढाकार घेतला होता.